नमस्कार मित्रांनो, shubhvivaah मालिकेच्या आजच्या भागामध्ये आकाश आता डॉक्टरला फोन करून भूमीविषयी विचारत असतो. तो म्हणतो की डॉक्टर, म्हणजे भूमीला आम्ही सगळं सांगू शकतो, पण आम्ही हळूहळू हे सगळं आठवण करून देऊ शकतो ना? ते डॉक्टर होकारार्थी उत्तर देतात. नंतर आकाश हा मानसी आणि आजीकडे जाऊन म्हणतो की झालं आहे, आपलं काम झालं आहे. त्यावेळेला आता आजी म्हणते की काय म्हणाले डॉक्टर? आकाश म्हणतो की ते म्हणाले की आपण भूमीला सगळं आठवण करून देऊ शकतो, म्हणजे हळूहळू आपण सगळे मिळून हे सगळं करूया. तेव्हा लगेच मानसी म्हणते की आकाश भाऊजी, मी पण आहे ह्या या सगळ्यात तुमच्याबरोबर. तेव्हा आकाश म्हणतो की हो, मग तर काय, मी तर तुला इथे अगोदरच गृहीत धरलं आहे, तुला आणि अथर्वला मी या सगळ्यात अगोदर गृहीत धरूनच ठेवलं आहे. मग आता रघु काका म्हणतात की हो, बघितलं, आपण विचार केला आणि आपल्याला तसं घडत देखील आहे, पण तुम्ही एक गोष्टीचा नक्की विचार करा, आपल्याला हे सगळं हळूहळू त्यांना सांगितलं पाहिजे. डॉक्टरने तुम्हाला सिग्नल तर दिला आहे ना की तुम्ही सगळं त्यांना सांगू शकता. तेव्हा मानसी म्हणते की हो भाऊजी, सगळं ठीक तर होईल ना? तेव्हा आकाश म्हणतो की हो, डॉक्टर तर तसं म्हणाले आहेत की तुम्ही सांगू शकता, पण आपल्याला सगळं हळूहळू सांगावं लागेल. आणि त्यावेळेला रघु काका म्हणतात की तसं डायरेक्ट न सांगता तशी परिस्थिती आपल्याला निर्माण करावी लागेल, म्हणजेच मालकीनबाईंचा त्याच्या जुन्या गोष्टींची संदर्भ लागू शकतो आणि त्यानंतरच मग सगळ्या गोष्टी घडतील. आकाश म्हणतो की हो हो, त्याची सुरुवात आपण उद्यापासूनच करूया, उद्या श्रावणी सोमवार आहे. तर हे सगळं बाहेरून पौर्णिमा ऐकत असते आणि पौर्णिमा म्हणते की यांचं नेमकं काय बोलणं चालू आहे, श्रावणी सोमवार किंवा कशावरून तरी काहीतरी बोलणं चालू आहे. आकाश म्हणतो की काय ना, गेल्या वर्षीप्रमाणेच यावर्षीही श्रावणी सोमवारची पूजा केली तर भूमीला कदाचित सगळं आठवू शकतं. तर हे सगळं कुतूहलाने ऐकत असतात आणि आकाश हा सगळ्यांना प्लॅन सांगत असतो. हे ऐकून सगळ्यांना आनंद होतो. तर मानसी म्हणते की यांचं काय चालू आहे, काय बोलतात ना हे काहीच कळत नाही आहे, काहीतरी कुजबुजतायत बहुतेक, कसलं तरी प्लॅनिंग सुरू आहे आणि हा आकाश सगळ्यांना नेमकं काय सांगतोय. त्याच वेळेला आता आकाश म्हणतो की हे बघ मानसी, ही पूजा अशा प्रकारे केली ना तर नक्कीच काहीतरी आपल्याला यातून आठवू शकतं आणि जसं घडलंय तसंच घडवलं ना तर सगळं काही होऊ शकतं, म्हणजे कदाचित भूमीला त्या सगळ्याचा संदर्भ तरी लागू शकतो असा तो सांगत असतो. त्याच वेळेला तो म्हणतो की आजी, या सगळ्यात आपल्याला तुझी मदत लागणार आहे. रघु काका म्हणतो की बरं चला मी कामाला लागतो, आपलं पुढचं प्लॅनिंग तर झालंच पाहिजे ना, असं म्हणून आता तो खाली उतरत असतो. त्याच वेळेला पौर्णिमा पटकन जाऊन लपते. रघु काका बाहेर येत असताना पौर्णिमा ही मागच्या बाजूला जाऊन पटकन लपून जाते. रघु काका तिकडून निघून गेल्यानंतर पौर्णिमा पुन्हा बाहेर येते आणि म्हणते की गेला हा का रघु? आता बाहेर येते आणि म्हणते की हा नेमका काय बोलत होता ते काहीच कळलं नाही. ती पुन्हा येऊन त्यांच्या दरवाजाला कान लावून ऐकण्याचा प्रयत्न करत असते. नंतर आकाश म्हणतो की आजी, होईल ना सगळं व्यवस्थित? तेव्हा आजी म्हणते की हो रे, सगळं व्यवस्थित होईल, अजिबात काही काळजी करू नको. मग आता पौर्णिमा म्हणते की शिट, काय झालं ते मला कळलंच नाही. तर इथे भूमी ही नाश्त्याची तयारी करत असते. त्याच वेळेला रघु काका येतात. रघु काका म्हणतात की चला मालकीनबाई, मी तुम्हाला मदत करतो. तेव्हा मग भूमी म्हणते की रघु काका, तुम्ही आल्यापासून मला कामाला भरपूर आधार मिळाला आहे, हां तुम्ही भरपूर करत असता माझ्यासाठी. तेव्हा मग ते म्हणतात की हो, मग मी त्याच्यासाठीच तर आहे, मी अगोदर हेच तर सगळं काम करायचो, आता तुम्हाला मदत करत आहे. त्याच वेळेला मग आता लगेच पुढे ती म्हणते की बरं एक काम करा, मी हे सगळं करते तोपर्यंत तुम्ही सगळ्यांना नाश्त्याला बोलवाल का? तेव्हा रघु काका म्हणतात की तुम्हाला चॉकलेट मिल्क बनवायचं असेल ना, बनवून घ्या. तेव्हा मग ती म्हणते की चॉकलेट मिल्क तुम्हीही बनवलं तरी चालेल. तेव्हा रघु काका म्हणतात की आकाशबाबांना तुमच्या हातचं तसंही खूपच आवडतं. ती म्हणते की तुम्हाला कसं काय कळलं हे सगळं? तेव्हा ते म्हणतात की म्हणजे ते तुमचं इतकं कौतुक करतात तर त्यांना आवडतच असेल ना. नंतर भूमीला ते म्हणतात की हो, रागिनी बाईसाहेब आल्या का? तेव्हा ती म्हणते की नाही आल्यात अजून पावसहून. तेव्हा मुद्दाम तो तिचा विषय काढत म्हणतो की रागिनीच बाईसाहेब किती करतात ना घरच्यांसाठी, नाही म्हणजे इतकं निस्वार्थीपणे कोण करतं? सहा वर्ष झाली आकाशबाबांचे आई वडील गेल्यापासून त्या हा सगळा बिझनेस, सगळी प्रॉपर्टी बघत आहेत. असं निस्वार्थीपणे सगळं कोण करतं ना, त्यांचा काहीच हेतू नाही. आणि आकाशबाबांवर त्यांचं किती प्रेम आहे, किती कौतुक करतात ते त्यांचं. आणि हे ऐकल्यानंतर भूमीला मात्र काहीतरी विचित्र वाटत असतं. भूमी कुठल्या तरी विचारांमध्ये घडलेली असते. तर इथे रघु काकांना लक्षात येतं की भूमी काहीतरी विचार करत आहे आणि ते तिच्याकडे कटाक्षाने बघत असतात. भूमीच्या डोळ्यांमध्ये मागच्या काही गोष्टी आठवतात, ज्यावेळेला पेपर्सवरती, प्रॉपर्टी पेपर्सवरती रागिनीने सह्या करून घेतलेल्या असतात आणि रागिनीचं हे असं चुकीचं वागणं हे तिच्या निदर्शनास येऊ लागतं. आणि आकाशला ती भरवत असताना आकाश हा घे तुझा शेवटचा घास असं म्हणून तिला भरवत असते. भूमी विचार करते की हे काय झालंय, हे मला रघु काका नॉर्मल तर प्रश्न विचारत आहेत, पण मी इतकी अस्वस्थ का होते? रागिनी मॅडमचा विषय काढल्यावर मला इतका त्रास का होतोय? तेव्हा रघु काका विचार करतात, मी जे काही मालकीनबाईंना सांगतोय त्याचा त्या विचार करतायत आणि त्यांच्या चेहऱ्यावर जराशा शंका येत आहेत. याचा अर्थ असाच आहे की त्यांना मागच्या वेळेचा काहीतरी या बोलण्यातून संदर्भ लागतोय, म्हणूनच ते अशा करत आहेत. नंतर पौर्णिमा ही अभिजितकडून फोन घेते आणि म्हणते की तुझ्या बहिणीने, मोठ्या वहिनीने माझा फोन काढून घेतलाय. आणि रागिनीला ती फोन लावते. रागिनी म्हणते की काय झालंय बोल, आणि तू अभिजितच्या फोनवरून फोन का लावला? तेव्हा ती म्हणते की ते जाऊ देव, माझं जरा ऐका. तेव्हा रागिनी म्हणते की ए नीट बोल. ते म्हणते की हो बोलते मी, माझं ऐका तरी. अहो काय झालंय, ही घरात काहीतरी श्रावणी सोमवारच्या पूजेचं काहीतरी बोलणं चालू होतं. तेव्हा ती म्हणते की एक्झॅक्टली काय आहे? तेव्हा ती म्हणते की नाही, काहीतरी प्लॅनिंगच सुरू होतं यांचं. तेव्हा रागिनी म्हणते की तू पण ना व्यवस्थित काय ती माहिती काढत नाहीस, आधी व्यवस्थित काय ते ऐकून घे आणि त्यानंतरच मला काय ते नीट सांग. आणि नंतर पौर्णिमा म्हणते की हो मी बघते आता काय करायचं ते. नंतर रागिनी म्हणते की झाली आता यांची पुन्हा प्लॅनिंग सुरू झाली. नंतर मग भूमी ही सगळ्यांसाठी नाश्त्यासाठी ताटं ठेवत असते. तेव्हा आता रघु काका तिला काहीतरी विचारतात की चॉकलेट मिल्क तयार झाले आहे का, पण मात्र तिचं काहीच लक्ष नसतं.
तेव्हा रघु काका विचारतात की काय झालं मालकीनबाई, तुम्ही कसला विचार करताय? पण तिच्या मनामध्ये रघु काकांचं बोलणंच फिरत असतं. तेव्हा त्यांच्या मुलीचा म्हणजेच राधाचा तिना फोन येतो आणि कशी आहेस वगैरे सगळं ते विचारतात आणि फोन ठेवतात. नंतर ते म्हणतात की माझ्या मुलीचा फोन होता, तुम्ही माझ्या मुलीला पाहिलं आहे का? तेव्हा मग आता भूमी म्हणते की नाही पाहिलं. आणि रघु काका मुलीचा फोटो दाखवता दाखवता तिथे आकाशचा जुना फोटो येतो. भूमी म्हणते की एक मिनिट, मला असं वाटलं की मी आकाशला पाहिलं आहे आणि हा फोटो ना त्या दिवशी अल्बम बघितला तिथेही हाच फोटो मला दिसला त्याचा, नेमकं हे सगळं काय आहे? आणि रघु काका मुद्दामच फोन बाजूला घेऊन नाटक करून तो फोटो डिलीट करून टाकतात. त्याच वेळेला भूमी म्हणते की मला काहीतरी या फोटोबद्दल वाटतंय, काहीतरी हे नेमकं चुकीचं घडतंय. आणि नंतर मग आता भूमी विचार करत असतानाच तिथे पौर्णिमा सगळं ऐकण्याचा प्रयत्न करते. मानसी मागून येऊन म्हणते की काय गं, काय बघतेस तू, त्यांचं बोलणं चोरून ऐकतेस का तू? तेव्हा पौर्णिमा म्हणते की नाही, चोरून कुठे ऐकते, अगं मी तर ब्रेकफास्टसाठी येत होती तेव्हा हे खाली उतरता उतरता त्यांचं ऐकत होते. भूमीच्या डोक्यावर मात्र जरा काहीतरी विचित्रच विचार सुरू होतात. ती म्हणते की मी चॉकलेट मिल्क तयार करून ठेवलं आहे. तेव्हा ते म्हणतात की पण दोघंजणही बाहेर गेले आहेत, बहुतेक आजी आणि आकाश भाऊजी कुठेतरी गेलेत असं मानसी सांगत येते. तितक्यात आकाश येतो. आकाश म्हणतो की हो हो आम्ही आलेलो आहोत परत, आणि हो आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या श्रावणी सोमवार असणार आहे, म्हणूनच आम्ही गुरुजींना पूजेसाठी सांगायला आलो आहे आणि कीर्तनकार आहेत ना सोलापूरकर, त्यांच्याकडून आम्ही दक्षिणा आणि सगळं चिदा देऊन आलेलो आहे. उद्या आपल्या घरात छान कार्यक्रम असणार आहे. हे ऐकल्यावर सगळेजण खूपच खुश होतात. तर रघु काका म्हणतात की बरं झालं, देव पावला म्हणायचं, या सगळ्या गोष्टी उद्या आपल्या घरात घडतायत. तितक्यातच तिथे जोगतीन येते आणि जोगतीन आई योगेश्वरी आईचा उदो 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 असं करत दरवाजात येते. तिला पाहून भूमीला खूपच जास्त आनंद होतो आणि त्यानंतर भूमी ही तिला हळद कुंकू देते. आजी म्हणते की जा नारळ आणि शिदा देखील घेऊन ये. आणि मग भूमी तिला नारळ शिदा आणि हळद कुंकू घेते. तेव्हा आकाश आणि भूमी हे तिच्या पाया पडतात आणि नंतर योगेश्वरी म्हणते की सगळं पोरांना तुमचं कल्याण होईल, अक्षीण लक्ष्मी नारायणासारखा जोडा शोभत आहे तुमचा. असा आशीर्वाद ऐकल्यानंतर भूमी आणि आकाश यांना खूपच आनंद होतो. नंतर योगेश्वरीची जोगतीन आकाशला म्हणते की पोरा, तुझ्या मनामध्ये ज्या काही इच्छा आहेत, आकांक्षा आहेत, तुझ्या मनातल्या सगळ्या गोष्टी पूर्ण होणार आहेत, लवकरच तुझ्या सगळ्या इच्छा देवी योगेश्वरी पूर्ण करणार आहे बघ. असं म्हटल्यावर आकाशला खूपच बरं वाटतं. नंतर मग आता योगेश्वरी म्हणते, दे आई योगेश्वरीची जोगतीन म्हणते की चला मी आता निघते, सगळं काही व्यवस्थित त्याच्या मनासारखं होणार आहे असं म्हणून ती निघून जात असते. तर इथे भूमी ही आकाश आणि तिचे कपडे काढून ठेवत असते. तेव्हा आता पौर्णिमा मात्र विचार करते की यांचं नेमकं काय सुरू असेल, अशी काय इच्छा आहे याच्या मनात जी देवी योगेश्वरी पूर्ण करणार आहे. नंतर मग आता आकाश हा म्हणतो की भूमी काय तू हे सगळे कपडे वगैरे काढून ठेवत आहेस कशासाठी? तेव्हा ती म्हणते की अरे उद्या आपल्या घरामध्ये पूजा आहे ना, तर मग पांढरे कपडे काढून ठेवत आहे, पूजेला कसे ते एकदम छान वाटतात ना, आणि मग आपण ट्विनिंग केलं तर चांगलंच दिसेल ना. तेव्हा तो म्हणतो की हो मागच्या वर्षी पण नाही का आपण. तेव्हा मग आकाश म्हणतो की मागच्या वर्षी, तेव्हा ती म्हणते मागच्या वर्षी कसं काय?
तो म्हणतो की अगं आपली साता जन्माची सोबत आहे ना, म्हणूनच मला असं वाटलं की मागच्या वर्षी पण आपण असं केलं असावं. तेव्हा ती म्हणते की अच्छा असं आहे का तुझं. तेव्हा तो म्हणतो की मग तू किती गोड आहेस, त्यावेळेला मला असं वाटतच असतं की आपली जन्मजन्मीची साथ आहे. भूमी म्हणते की हो, हे तुझं नेहमीचंच असतं का, आपलं प्रत्येक वेळेला काहीतरी कौतुक करायचं, त्या बहाण्याने जवळ यायचं आणि उगीचच कौतुक करत राहायचं. आकाश म्हणतो की मग तुमचं कोणीतरी कौतुक करतं तरी बाबा, आमचं कोण करणार. तेव्हा भूमी म्हणते की मग प्रत्येक वेळेला कौतुक करायला काही तोंडाचे शब्द नाही वापरायचे, नजरेतूनही होतं ते. तेव्हा तो म्हणतो की हो पोचतं, तुझं कौतुक माझ्या नजरेपर्यंत नक्कीच पोचतं. भूमी म्हणते की नशीब माझं. मग आता आकाश म्हणतो की बघ हे कौतुक असं जिव्हारी लागतं. भूमी म्हणते की चल नौटंकी करू नकोस, आवरू दे मला. आणि नंतर आकाश म्हणतो की भूमी तू अशीच कायम हसत राहणार आहेस, ज्यावेळेला तुला मागच्या काही गोष्टी आठवतील ना त्यावेळेला बघ किती मजा येणार आहे. तुझ्या चेहऱ्यावरचा तो आनंद, गेल्या वर्षात ज्या काही गोष्टी घडल्यात त्या आठवल्यानंतरचा आनंद मला डोळे भरून पाहायचा आहे. पुढच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत आजी रागिणीला म्हणत असते की उद्या घरात आपल्याकडे श्रावणी सोमवारची पूजा आहे आणि ही सगळी पूजा आणि याच्यामागे आकाशचं हे सगळं प्लॅनिंग आहे, भूमी भूमीची स्मृती परत आणण्यासाठी हे केलेलं प्लॅनिंग आहे. हे ऐकल्यावर आता रागिणी म्हणते की अच्छा, याचाच अर्थ असा झाला की याने नेमकं काहीतरी प्लॅनिंग पुन्हा केलेलं आहे आणि तिचा चेहरा पडतो. तर इथे अभिजित हा तांडेलच्या बायकोशी म्हणजे सुगंधाशी बोलत असताना तिथे ऐकलेलं असतं ते प्रशांतने. प्रशांतच्या कानावर तिच्या गोष्टी पडतात की तुमच्या नवऱ्याला बाहेर सोडण्यासाठी तारीख आणली होती, तशी माझ्या नवऱ्यासाठी तारीख बघितली की नाही तुम्ही. तेव्हा प्रशांत विचार करतो की यांचं नेमकं सगळं काय बोलणं चालू आहे. आकाश आणि भूमी हे श्रावणी सोमवारच्या पूजेलाच बसलेले असताना त्यांना काहीतरी आठवू लागतं. त्याच वेळेला आता भूमीला आकाश म्हणतो तेव्हा भूमीच्या डोक्यात काहीतरी प्रकाश पडल्यासारखा होतो आणि आकाश देवाला म्हणतो की माझ्या भूमीला काहीतरी आठवू दे. तेव्हा तिला सगळ्या गोष्टी आठवू लागतात आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं आणि ती तिथल्या तिथे चक्कर येऊन आकाशच्या अंगावर पडते. आता यानंतर पुढे सगळं काय होणार, भूमीला सगळं आठवणार का, हे पाहणं रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांच्या अपडेटसाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.